नमस्कार, पूजा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे नवरात्र आणि नवरात्रीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. नऊ दिवस आपले नऊ पदार्थासोबत व्हिडिओ येत आहे, तर व्हिडिओ बघायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आहे भगरीचा शिरा कसा बनवायचा. खूप महिला काय करतात, भगरीचा शिरा बनवताना हा थोडा वेगळ्या पद्धतीने, म्हणजे ज्याची त्याची आवड असते असा बनवतात, पण माझ्या आवडीप्रमाणे तुम्ही असा भगरीचा शिरा नक्की बनवून बघा, तुम्हाला शंभर टक्के आवडेल. तर आता आपल्याला सगळ्यात आधी भगर घ्यायची आहे. ही भगर आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. मी एक वाटी इतकी भगर घेतलेली आहे. गॅस आता फुल करायचा आहे. ही भगर जेव्हा फुलायला लागली की मग आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. आता भगरेचा कलर तुम्ही बघू शकता, दोन मिनिटात भगरेचा कलर कसा चेंज होतो हे पण बघा. आता बघू शकतात भगरेचा कलर कसा फुलून वर आलेला आहे, एकदम पांढरी पांढरी भगर आपली दिसत आहे. आता ही भगर आपल्याला थंड व्हायला ठेवून द्यायची आहे. भगर थंड होण्यासाठी आपल्याला ताटात काढून घ्यायची आहे, कढईत ठेवायची नाहीये. कढईमध्ये आपल्याला दुसरी प्रोसेस करायची आहे. आता इथे आपल्याला गावरान तूप टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहे. तुम्हाला जर शेंगदाणे सगट टाकायचे असेल तर असे सगट टाका, नाहीतर बारीक कूट करून पण टाकू शकता. हे शेंगदाणे आपल्याला चांगले लालसर भाजून घ्यायचे आहे गावरान तुपामध्ये. आता शेंगदाणे तुम्ही बघू शकतात कसे लालसर झालेले आहे. आता यातच आपल्याला टाकायचे आहे हिरवी कट केलेली मिरची. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ही मिरची पण चांगली परतवून घ्यायची आहे. आता यात आपल्याला टाकायचे आहे बटाटा. तर हे बटाटा मी सालीसह घेतलेला आहे, साल याची काढलेली नाहीये. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही साल काढू शकतात आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता ह्या मिश्रणमध्ये टाकून चांगलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे हे बटाटा. पूर्ण दोन मिनिट मी हे बटाटा चांगलं परतवून घेतलं आहे. आता यात आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर इथे मी भगर घेतलेली आहे एक वाटी, तर आपल्याला पाणी टाकायचं आहे पाच वाटी, कारण भगर फुगायला पाणी लागतं, त्यासाठी मी इथे पाण्याचा वापर पाच वाटी करत आहे. एक वाटी, दुसरी वाटी,
तिसरी वाटी, चौथी आणि पाचवी.
ओके. तर आता पुन्हा हे मिश्रण आपण मिक्स करूया आणि थोडासा गॅस फुल करून उकळी काढून घेऊया. आता ह्या उकळीच्या पाण्यातच आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. तर आता उकळी येईपर्यंत आपली भगर थंड झालेली आहे का बघूया. आता आपली भगर थंड झालेली आहे. आता यात आपल्याला पाणी टाकायचं आहे, थोडी भिजून घ्यायची आहे. एक अर्धा ग्लास मी पाणी टाकून व्यवस्थित अशी भिजून घेते. तोपर्यंत आपली पाण्याला पण चांगली उकळी निघते. आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि भगर पण चांगली भिजलेली आहे. आता हे जे भगरीवरचं पाणी आहे ना, हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि भगर ही डबल पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता दुसऱ्या पाण्याने पण आपण भगर धुवून घेऊया. आता दोन पाण्याने भगर आपली धुवून झाली आहे. आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आपण भगर त्यात टाकून देऊया. चांगली खळखळ उकळी येत आहे. आता गॅस बंद कमी करूया भगर टाकत्या वेळेस आणि सगळी भगर अशी टाकून घेऊया. भगर आधी नेसून घेणं हे खूप गरजेचं आहे, कारण की भगरीमध्ये पांढरे खडे पण राहतात. तर तुम्ही ही जर टाकायची असेल तर वैचून घ्या, वैचून घेऊन मग टाकू शकतात, कारण की पांढरे खडे असतात छोटे छोटे, नाहीतर त्या आधी स्वच्छ करून घ्या. ओके, तर आता गॅस थोडासा वाढवूया आणि मस्त शिजून घेऊया. यात तुम्ही जर खात असेल तर जिरे आणि कोथिंबीर पण टाकू शकतात. तुम्ही भगरीचा भात कसा बनवतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही जर अशी रेसिपी तुम्ही केलेली नसेल तर नक्की एकदा करून बघा आणि मला कळवा की तुमची रेसिपी कशी होते, तुम्हाला तो असा भात आवडतो की नाही. तर आता आपण यावर झाकण घालून घेऊया. आता पाच मिनिटासाठी झाकण आपल्याला ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर आपला भात मस्त फुलून वर येणार आहे.
आता बघूया आपला भात झाला आहे का. बघू शकतात किती छान असा मस्त फुललेला आहे आणि तेवढ्या पाण्यामध्ये एकदम परफेक्ट असा झालेला आहे. मी अधूनमधून एकदा हलवलं होता. आता गॅसची फ्लेम बंद करून टाकूया. आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. हा भात आपल्याला गरमागरमच खायला खूप छान लागतो, कारण थंड झाल्यावर याची चव येत नाही, अशी गरमपणात येते. तुम्ही देखील असा भात नक्की करून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. नवरात्रामध्ये स्पेशल अशी रेसिपी तुम्ही नक्की करा. तर उपवासाची रेसिपी ही आपली झाली आहे तयार. तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट देखील करा, जास्तीत जास्त शेअर पण करा आणि पूजास किचनवर जर अजून नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत खात पीत राहा, आनंदित राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि thank you.